सर्वच संतांनी नामस्मरण आणि नामसंकीर्तन यांची महती पुन्हा पुन्हा विशद केली आहे. परमेश्वराच्या नावात खरं सामर्थ्य साठवलेलं आहे असं संत म्हणतात. खरं तर राम, कृष्ण, शिव, विठ्ठल हे केवळ शब्द आहेत. ईश्वराच्या नावाचे हे वाचक शब्द समर्थ कसे असतील हा प्रश्न उपस्थित करता येतो. नाव परमेश्वराचं असलं तरी त्याच्या केवळ उच्चारणानं भक्ताला सुखशांती मिळू शकते हे म्हणणं तर्कदृष्ट्या सुसंगत आहे का? तुकारामांनी म्हटलं आहे, नाम घेता मन तिचे जिव्हे अमृताची स्रवे, नाम आहे जयापाशी जेथे राहे तेथेची काशी, नाम जाणे तुका नाही संसाराचा धोका. संत चोखोबाई म्हणतात, अखंड नामाचे चिंतन सर्व काळ, तेणे सफळ संसार होय जना. संतांच्या जीवनाला नामसंकीर्तनामुळं सौंदर्य आणि सामर्थ्य लाभतं हा त्यांचा अनुभव आहे. हा अनुभव सामान्य माणसालाही येऊ शकतो. राम आणि कृष्ण, शंकर आणि विठ्ठल या शब्दांच्या भोवती महनीय व्यक्तित्वाचं प्रकाशमान वलय आहे. रामाचं स्मरण म्हणजे केवळ नामोच्चार नव्हे. राम हा शब्द सत्य, त्याग, निष्ठा, प्रजापालन, पराक्रम यांचं प्रतीक बनलेलं आहे. कृष्ण हे नाम कर्मयोगाचं प्रतीक. ईश्वरी नामामध्ये ईश्वराच्या अपार सामर्थ्याचं सार सामावलेलं असतं. नावात काय आहे? गुलाबाला निवडुंग म्हटलं म्हणून त्याचा सुगंध कमी होणार आहे काय, असा प्रश्न विचारणाऱ्या शंकेखोरांना उत्तर देता येईल की आईला आपल्या अपत्याचं नाव प्रिय असतं, प्रियकराला प्रेयसीचं नाव महत्त्वाचं वाटतं, वसंतसेनेला चारुदत्ताचं नाव प्राणाहून अधिक प्रिय होतं, कारण ते तिच्या प्रेमसर्वस्वाचं निदर्शक होतं. कृष्णाच्या केवळ नामोच्चरणानं मीरा अंतर्बाह्य रोमांचित होत होती.
नाव हे नावापुरतं नसतं, ते जीवनाला सौंदर्याचा आणि शक्तीचा आधार देऊ शकतं. म्हणूनच संत चोखोबांनी या अभंगात उत्कटतेनं म्हटलंय, परमेश्वराचं नाव विषाचं अमृतात रूपांतर करू शकतं. ऐसी हे प्रचित आहे जीवा, म्हणजे ही मला प्रतीती आली आहे. म्हणून त्यांचं म्हणणं आहे, विठ्ठल नामाचा जप करण्यासाठी काळ वेळ पाहण्याची जरूर नाही. हे सुलभ सुंदर नाव केव्हाही कुठंही आठवावं. ते उच्चारण्यासाठी कोणत्या नियमाची किंवा व्रताची आवश्यकता नाही. चोखा म्हणे मज भरवसा नामाचा, येथे कळी काळाचा भेव नाही. नामजपावर माझा संपूर्ण विश्वास आहे, कळी काळाची भीती मला नाही. संत चोखोबांचा हा आत्मप्रत्यय खरोखर मौलिक आहे. नाहीतरी कुठले तरी अभद्र शब्द उच्चारित बसण्यापेक्षा ज्या शब्दाभोवती परमेश्वरी सामर्थ्याचं आणि पावित्र्याचं वलय आहे असे शब्द उच्चारताना आपल्याही अंतःकरणाला पावित्र्याचा स्पर्श होऊ शकतो. नामस्मरण हे जीवनशुद्धीचं अपूर्व रसायन आहे. ईश्वरी नाम हा जड शब्द नसून ते आयुष्याला अर्थ प्राप्त करून देणारं अमृत आहे. हे संतांचं मत मला मुळीच अतिशयोक्तीपूर्ण वाटत नाही. मनात चिंतेचं काहूर दाटलं, दुःखाची ज्वाला भडकली की परमेश्वरी नावावर ध्यान केंद्रित केलं तर चिंता आणि दुःख निरसून जातं. एका अपूर्व मानसिक शांतीचा अनुभव येऊ शकतो. म्हणूनच संत परमेश्वराला म्हणतात, गोड तुझे नाम गोड तुझे रूप. नामाचा महिमा विचारवंताला कळतो, निर्बुद्धाला मात्र तो कळणार नाही. संत चोखोबांच्या शब्दात मी म्हणतो, ते नाम सोपे विठ्ठल विठ्ठल, नको काळ वेळ जपे आधी.